nda radhakrishnan यांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर ठाकरेंचे खासदार sanjay raut काय म्हणाले आपण पाहूया.
सी पी radhakrishnan साहब को मैं ये मानता हूँ कि आ, एक अच्छी पर्सनालिटी है, नॉन कंट्रोवर्शियल है, आ, अनुभव भी उनको बहुत रहा राजनीति का, संगठन का, तो हमारी तरफ से उनको जरूर शुभकामनाएं हैं.
दरम्यान उपराष्ट्रपती jagdeep dhankhar आहेत कुठे असा सवाल उपस्थित केल्यानंतर आता संजय राऊतांनी थेट तत्कालीन निवडणूक आयुक्तांबाबत सरकारला प्रश्न विचारला. तत्कालीन आयुक्त rajiv kumar यांनी गद्दारांना चिन्ह दिलं होतं, आता तेच rajiv kumar आहेत कुठे असा प्रश्न राऊतांनी उपस्थित केला.
rahul gandhi यांनी निवडणूक आयोगावर हल्ले सुरू केल्यापासून खरं म्हणजे त्याचं उत्तर राजीव कुमारने द्यायला पाहिजे होतं. तेव्हा rajiv kumar हे निवडणूक आयुक्त होते, ज्याने shiv sena हे नाव आणि चिन्ह dhanushyaban हे शिंदे गटाला दिलं, गद्दारांना दिलं, घटनेविरुद्ध जाऊन, आणि त्यात किती कोटीचा व्यवहार झाला हे सुद्धा मी सांगितलेलं आहे. दोन हजार चोवीस साली जे निवडणूक आयुक्त होते आणि ज्यांच्या सहकार्यानं narendra modi आणि त्यांचे लोक निवडणुका जिंकू शकले, ते निवडणूक आयुक्त rajiv kumar कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. jagdeep dhankhar बेपत्ता झाले तसे तत्कालीन निवडणूक आयुक्त rajiv kumar कुठे आहेत हा माझा प्रश्न आहे. ते कुठे गेले?